आज आपण बघणार आहोत डराव डराव ह्या कवितेची प्रश्न उत्तरे. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, डराव डराव आवाज कोण करतो? तर उत्तर आहे डराव डराव आवाज बेडूक करतो. आ, तलाव का भरला? उत्तर आहे तलाव धो धो पाऊस आल्यामुळे तलाव भरला. नंतर आहे ई, बेडकाचे डोळे कसे आहेत? तर बेडकाचे डोळे बटबटीत आहेत. उत्तर आहे बटबटीत डोळे. अशा प्रकारे ही एका वाक्यात उत्तरे प्रश्न पहिला ह्याची उत्तरे आहेत. आता आहे प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा. पहिला आहे जोराचा पाऊस, उत्तर आहे धो धो पाऊस. नंतर आहे बेडकाचे मोठे डोळे, उत्तर आहे बटबटीत डोळे. पूर्ण भरलेला तलाव, तुडुंब भरला तलाव. नंतर आहे स्वतःच्या गावी परत जा, गाठा आपुला गाव. प्रश्न तिसरा, गोलातील शब्द वाचा, चित्र ओळखा आणि योग्य त्या जोड्या जुळवा. हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये करून दाखवलं आहे उत्तर ह्याचं, ते व्यवस्थित पहा. प्रश्न चौथा आहे, पाण्यातून प्रवास करण्यासाठी कोणकोणती साधने वापरतात? हे तुम्हाला तुमच्या मनानुसार लिहायचं आहे उत्तर. प्रश्न पाचवा, पावसात भिजू नये यासाठी तुम्ही काय काय साधने वापरतात? हे लिहायचं आहे तुम्हाला.
पुढील प्रश्न सहावा आहे, निरीक्षण करा, आवाज सांगा व लिहा. अ आहे वाऱ्याने हालणाऱ्या झाडांच्या पानांचा आवाज, हे तुम्हाला निरीक्षणाद्वारे लिहायचं आहे. आ, उडायला सुरुवात करताना पक्ष्यांच्या पंखांचा आवाज, हे पण निरीक्षणानुसार लिहायचं आहे. तापलेल्या तेलातील मोहरीचा आवाज, जेव्हा मम्मी तुमची आई फोडणी देते मोहरीची त्यावेळेला जसा आवाज येतो तो लिहायचा आहे. प्रश्न सातवा, छत्रीचे चित्र काढा आणि रंगवा. अम्ब्रेला, छत्रीचे चित्र काढायचे आहे, छत्री म्हणजे अम्ब्रेला, तर त्याचे चित्र काढून रंगवायचं आहे, कलर द्यायचा आहे. नंतर आहे वाचा लक्षात ठेवा. वाचा आणि लक्षात ठेवा. नाव हा शब्द या कवितेत दोन अर्थांनी आला आहे, जसे की नाव वस्तू, व्यक्ती, प्राणी, पक्षी यांना दिलेले विशिष्ट नाव. नंतर नाव म्हणजे होडी, म्हणजे होडी म्हणजे बोट. ओके, दोन अर्थांनी नावाचा इथे उल्लेख होतो. कविता आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.